छत्रपती संभाजी महाराजांना जर जाणून घ्यायचं असेल तर अशी कोणती पुस्तकं किंवा काव्य काय आहेत का की जे आपण वाचून त्यांना समजून घेऊ शकतो?
आता मी मगाशी म्हटल्याप्रमाणे वा. सी. बेंद्रेंनी चरित्र लिहिले आणि शिवाजी महाराजांच्या चरित्राला न्याय देण्याचा प्रयत्न झाला. त्यानंतर विजयराव देशमुख यांचं संभाजी महाराजांचे चरित्र आहे, कमल गोखले यांचं आहे, अ. रा. कुलकर्णी यांचं आहे, जयसिंगराव पवार यांनी अलीकडेच संभाजी महाराज एक चिकित्सा असा एक ग्रंथ आहे. त्यानंतर स्मारक ग्रंथ सुद्धा आणलेला आहे, नरहर कुरुंदकरांचा आहे. तर ही जी सगळी लेखक मंडळी आहे यांनी संभाजीराजांच्या चरित्रावर जास्तीत जास्त प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केला आहे आणि सर्वांगाने संभाजीराजे समजून घेणं ही काळाची गरज आहे. त्यांना एका विशिष्ट गोष्टीत बांधलं तर ते चरित्र हे पूर्ण होऊ शकत नाही. म्हणून ही व्यापक दृष्टिकोन असणारी आणि जास्तीत जास्त मग छावा कादंबरी आहे, विश्वास पाटलांचं संभाजी नावाचं पुस्तक आहे. तर अशा पद्धतीची जी पुस्तकं आहे जी आपल्याला व्यापक बनवू शकतील, आपला वैचारिक आयाम वाढवू शकतील, अशी पुस्तकं नक्की अलीकडच्या युवकांनी वाचली पाहिजे, संग्रही ठेवली पाहिजे. ती वाचून आपण त्या पद्धतीने संभाजीराजांचे चरित्र विविध अंगाने समजून घ्यायला शिकलं पाहिजे.